बीड शहरातील तेली गल्ली येथून बुलेट दुचाकीची चोरी झाल्याची घटना घडली. मात्र चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. सदर घटना दिनांक दहा जुलै रोजी पहाटे तीन वाजता घडली आहे, अशी माहिती आज दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता माध्यमांना देण्यात आली आहे. बीड शहरामध्ये चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असून सध्या शहरातील विविध भागामध्ये चोरांचा धुमाकूळ सुरू आहे. पेठबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील चोरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठीच नागरिकांनी निवेदन दिले होते. मात्र काल दिनांक दहा जुलै रोजी पहाटे तीन वाजता पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील तेली गल्ली या ठिकाणी माजी नगरसेवकाच्या घरासमोर लावलेली बुलेट दुचाकी ही एका अज्ञात व्यक्तीने चोरी केली आहे. मात्र तो चोरटा सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. बुलेट क्रमांक एम एच तेवीस ए के शहाण्णव डबल झिरो असा असून त्याने दिनांक दहा जुलै रोजी पहाटे तीन वाजता ही चोरी केल्याची खळबळजनक घटना घडली. हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. मात्र या घटनेने परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून सदर घटनेची माहिती आज दिनांक अकरा जुलै रोजी देण्यात आली आहे. माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. तरी रात्रीचा ग्र गस्त वाढावा अशी देखील मागणी नागरिकातून केली जात आहे.